विसरवाडी पोलिसांची अवैध दारू वाहतुकीवर कारवाई. दिनांक 19 जुलै 2025 रोजी 2 वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की दैवेलकडून विसरवाडीच्या दिशेने एका सफेद रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या दारू वाहतूक होत आहे. त्यानुसार विसरवाडी पोलीस पथकाने विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीच्या पुलावर नाकाबंदी लावून वाहने चेक करीत असताना एका सफेद रंगाची हुंडाई i20 car क्रमांक GJ 05 CR 9360 तेथे आली. त्यावेळी तिला थांबण्याचा इशारा केला असता त्यावेळी चालकाने सदर वाहन जीवे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांच्या अंगावर घेऊन आला. त्यावेळी पोलीस रोडचे एका बाजूला झाले. त्यानंतर नमूद चालकाने सदर वाहन रोडाच्या कडेला उभ्या असलेल्या शासकीय वाहनास धडकवून देऊन पळवून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश न आल्याने त्याने युटर्न घेऊन वाहन परत दहिवेलच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अवजड वाहनामुळे त्याला पुढे जाता आले नाही. त्यानंतर नमूद गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारले असता हेमंत कुमार धनसुखभाई राठोड, राहणार वलसाड, गुजरात, जैनिश रमेश पटेल, राहणार मोठी वाकड, दमन सांगितले. त्यांच्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये फक्त दीव दमन राज्यात विक्रीकरिता असलेली विदेशी दारूचे बॉक्स अवैधरित्या दिसून आले. सदर कारवाई दरम्यान वाहनासह 9,36,230 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत एका अधिकारी व एक कर्मचारी जखमी झाले आहे. त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री श्रवण दत्तयस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री आशित काबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले, ASI Ramchandra Mohane, ASI Mohan Borse, police हवालदार पोलीस शिपाई शिवाजी वसावे, मणिंदर नाईक यांच्या पथकाने केली आहे. MdtV news साठी प्रतिनिधी अमोल भावसार.